येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज नगरपरिषद कार्यालयात प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम उत्साहात व पारदर्शकपणे पार पडला. या सोडतीचे अध्यक्षस्थान प्रांत अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे यांनी भूषविले. कार्यक्रमाच्या वेळी मुख्याधिकारी श्री तुषार आहेर, नगर परिषदेतील अधिकारी व कर्मचारी तसेच विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सोडतीची संपूर्ण प्रक्रिया प्रशासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पारदर्शकपणे व शांततेत पार पडली.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडील आदेशानुसार आज येवला नगरपालिकेतील तेरा प्रभागामधील आरक्षण सोडत व त्याचबरोबर महिलांकरता आरक्षित असलेले प्रभागांची सुद्धा सोडत या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने, म्हणजे नागरिकां नागरिकांसाठी बोर्ड तयार करून त्यावर सुद्धा आरक्षण झालेले प्रभाग व त्या प्रभागासाठी असलेली लोकसंख्या याची टक्केवारी दर्शवण्यात आली होती. अशा प्रकारे येवला नगरपालिकेतील एकूण तेरा प्रभागातील पन्नास टक्के जागा म्हणजेच तेरा जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी दोन जागा, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, नामप्रसाठी सात जागा याप्रमाणे आरक्षित केलेल्या आहेत आणि उरलेल्या जागा अनारक्षित आहेत. प्रत्येक प्रभागात एक जागा महिलांकरता राखीव करण्यात आलेली आहे.